नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण ऐकणार आहोत एका असामान्य प्रवासाची कथा, एक संघर्ष, एक शोध आणि अखेरीस सापडलेला शाश्वत समाधानाचा मार्ग. हा प्रवास आहे बीड जिल्ह्यातील बाळापूर गावचे शेतकरी शशिकांत रामकृष्ण दराडे यांचा, ज्यांनी जीवनातील कठीण प्रसंगांना सामोरे जाताना भक्तीचा नवा मार्ग निवडला. शशिकांत दराडे यांनी बालपणापासून पारंपरिक भक्ती केली. ब्रह्मा, विष्णू, महेश, देवी देवतांची पूजा, उपवास, कीर्तन, पारायण आणि विविध धार्मिक विधी. तरीही त्यांच्या जीवनात समाधान नव्हतं. शेतीत सतत नुकसान, तब्येतीत बिघाड, आर्थिक संकट, मानसिक अशांती ही सर्व संकटं त्यांच्या भक्ती मार्गानेही दूर होत नव्हती. अखेर एक दिवस एका अज्ञात आशेचा किरण त्यांच्या आयुष्यात आला. संत रामपालजी महाराज यांचा सत्संग पाहिल्यानंतर त्यांना नव्या ज्ञानाची ओळख झाली. त्यांनी ज्ञानगंगा पुस्तक वाचलं, सत्य शोधलं आणि अखेरीस अकरा एप्रिल दोन हजार तेरा रोजी संत रामपालजी महाराज यांच्याकडून नामदीक्षा घेतली. पण नामदीक्षा घेतल्यानंतर त्यांच्या जीवनात काय बदल झाले? जे रोग जे डॉक्टरांनाही बरे करता आले नाहीत ते कसे गायब झाले? आणि सर्वात महत्त्वाचं, त्यांना खऱ्या भक्तीचा, शांती आणि समाधानाचा अनुभव कसा मिळाला? हे सर्व आपण ऐकणार आहोत स्वतः शशिकांत रामकृष्ण दराडे यांच्या तोंडून.
नमस्कार,
सतसाहेब.
आपलं नाव,
अ, शशिकांत रामकृष्ण दराडे,
आपण कुठून आलात,
अ, गाव बाळापूर, तालुका जिल्हा बीड, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
अ, स पार म, पारंपरिक व्यवसाय वडिला उपार्जित जी शेती आहे, तर शेतकरी कुटुंबातून जन्म झाल्यामुळं एक ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण कंप्लीट केलं आणि नंतर परत कुठलाही काही हे नाही लागल्यामुळं परत मी शेतीच करत आहे आत्ता पण.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
अ, संत रामपालजी महाराजाकडून गुरुदीक्षा घेतली अकरा एप्रिल दोन हजार तेरामध्ये.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
अ, संत रामपालजी महाराज यांच्याकडून नामदीक्षा घेण्याच्या अगोदर अ, आमचा परिवार आणि मी जे काही पारंपरिक अ, भक्ती असते, जसं की समजा ब्रह्मा विष्णू महेश यांची भक्ती, माता दुर्गाची भक्ती आणि जे काही अ, एकादशीचे व्रत धरणे व दिवसभर उपाशी राहणे, संध्याकाळी काही कीर्तन वगैरेला जाणे, परत नवरात्रामध्ये नऊ उपवास धरणे आणि श्रावण महिन्यामध्ये हनुमानाच्या ला दर शनिवारी जाणे आणि अ, महादेवाच्या मंदिरामध्ये जाणे दर सोमवारी. तर हे काही जे प- पारंपरिक ह्याच्यानुसार करायची. आणि जर आपल्याकडं संकट आले तर त्यावेळेस आमच्या ह्याच्यामध्ये एक असं इला आमच्या भागामध्ये की न नवनाथाच्या पोथीचं पारायण केलं जातं, तर ते पण करत होतो. मग श्रावणाच्या महिन्यामध्ये केले जातं त्याचं पारायण, तर ते सात सात दिवस करायचं. तर ते असं असतं की समजा त्या माणसानं दुसरीकडं कुठेही जेवण वगैरे काही करायचं नाही त्या सात दिवसामध्ये.
पूर्णतः एकदम त्याचं पावित्र्य सांभाळून सात दिवस त्याचं हे करावं लागतं, पारायण करावं लागतं. तर ते पण जास्त प्रचलित आहे आमच्या भागामध्ये. तर ही भक्ती करत होतो अगोदर.
जसं की तुम्ही सांगत आहात की तुम्ही अगोदर जी महाराष्ट्रामध्ये प्रचलित भक्ती आहे, इतर देवी देवतांची पूजा, पारायण वगैरे हे सगळं करत होतात. असं असतानाही तुम्हाला संत रामपालजी महाराजांची भक्ती किंवा गुरुदीक्षा घ्यावी असं का वाटलं?
संत रामपालजी महाराजांची भक्ती घ्यायची घ्यावा असं का वाटलं त्याच्या अगोदर थोडंसं हे सांगू इच्छितो मी की ह्या भक्तीमध्ये मला मोक्ष वगैरे असं काही माहीत नव्हतं. मी आलो होतो फक्त माझ्या दुःखाच्या पाठीमागे, कारण माझ्या जीवनामध्ये एवढे काही कष्ट होते ही भक्ती करत असताना की शेतामध्ये पिण्यासाठी पाणीसुद्धा लागत नव्हतं. जवळपास आपण तेरा ट्यूबवेल घेतले होते शेतामध्ये, तर त्याच्यामधून एकालाही पण पाणी लागत नव्हतं. तो एक आपल्या ह्याच्या पाठीमागं हे होतं, कारण होतं. आणि नंतर शरीरामध्ये एवढ्या व्याधी होत्या तर ते कुठल्याही बिमारी डॉक्टरकडे गेलं तर डॉक्टर हात टेकवायचे, पण कुठल्याही मेडिसिन माझ्यावरती काम करीत नव्हतं. परत जे काही जनावर असते, शेती क म्हणल्यामुळं कसं मध्ये शेतामध्ये कसं असतं, जनावराची एक आवश्यकताच असते, जण एक साईड बिझनेस असतो. तर तो जनावर सांभाळताना त्याच्यामध्ये कुठल्याही जनावरापासून मला फायदा होण्याच्या अगोदर आमच्या पूर्ण परिवाराला तोटाच व्हायचा. कारण जर चाळीस हजाराचं गाय विकत घेतली तर ते आपल्याला दहा हजारालाच विकून मोकळं व्हावं लागत होता. आणि इतका त्रास वाढत चालला होता की माझ्या शरीरामध्ये हळूहळू एक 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 व्याधी यायला तर सुरुवात तयार झाली होती. दमा होता, मूळव्याध होता, परत सांधे दुखत होते आणि अर्ध डोकं दुखायचं, कधी या साईडनं दुखलं तर दुसऱ्या दिवशी या साईडनं दुखायचं. तर असे भरपूर बिमारी होते, उष्णता होती, सर्दीची ॲलर्जी होती आणि दिवसभर कितीही जरी काम केलं तरी झोप येत नव्हती. मग एवढी भक्ती करूनही समजा ते आपल्याला काही समाधान लाभत नव्हतं. तर मग मी मला वाटायचे की आपण एवढी भक्ती करतात मग आपल्याला कमसे कम असं का त्रास होतोय, कमसे कम आपलं जीवन तर सुखी कसं काय जात नाही, आपल्या भक्तीपासून मग परमेश्वर आपलं रक्षण का करत नाही, हे प्रश्न वाटायचे मग नंतर हळूहळू. तर मग मी काय केलं होतं, ते झोप नाही येण्यामुळं मला हळूहळू टी व्ही पाहण्याचं, एक तंबाखू खायची आणि टी व्ही पाहत बसायचं. तर असं करून माझं जे जीवन चाललं होतं. पण हळूहळू असं वाटायचं की मला आत्महत्या करायला पाहिजे, जीवनामध्ये आपल्या काही हेच नाही, अर्थच नाही राहिलेला काही, कारण कुठल्या ह्याच्यामध्ये यश येत नव्हतं, अपयशी होत चाललं होतं आणि बिमारी माझ्यावरची कुठलीही काही कमी होत नव्हती.
सर, तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात येण्या अगोदर आपल्याला बरेचसे रोग जडलेले होते, नाना प्रकारची बिमारी होती, शरीरामध्ये उष्णता होती. असं असताना तुम्हाला संत रामपालजी महाराजांच्या शरणात यावं असं कसं सुचलं?
तर जे नवनाथ तत्वज्ञान हे जे आम्ही पारायण करत होतो त्यावेळेस आम्हाला असं सांगितलं गेलं की हे पारायण चुकीचं झालं तुमच्याकडून, म्हणून तुम्हाला थोडा <clears throat> त्रास होतोय. कारण पारायण झाल्याच्या नंतर लगेच ते पारायण संपलं की आमच्या घरातील व्यक्तीला काही बिमारी होणार किंवा काहीतरी असं विचित्र प्रकार व्हायचा. तर मग आम्ही म्हणलं किंवा थोडं शास्त्र पद्धतीनं जर आपण जर पारायण केलं तर हे आपल्याला काही त्रास होणार नाही. म्हणून आम्ही काय केलं तर पुणे येथे जाऊन एक गोरक्षनाथ तत्वज्ञानाचे पुस्तक एक घेऊन आलो आणि मग ते पुस्तक वाचलं. त्याच्यामध्ये सांगितलं होतं की सात दिवस घराच्या बाहेर थांबून कसं पारायण करायचं ते त्याचा विधी दिला होता की आंघोळ करायची, जेवण करण्यासाठी फक्त दुसऱ्यांना नेऊन जेवण द्यायचं, त्याचं ताट पण सेपरेट ठेवायचं. तर तसं करून आम्ही ते सात दिवस पारायण पण केलं, पण तरी काही फरक पडला नाही. त्याच्यानंतर परत दुसरे त्या वर्षी पारायण झालं की अजून घरामध्ये ते बिमारी चालू झाली. आईला नागेडा नावाची एक बिमारी आहे इकडं, नागेडा म्हणलं त्याला, तर ती झाली. मग ते झाल्यानंतर असं त्याचा विश्वास उठला की नाही बाबा म्हणलं याच्यामध्ये काहीच होत नाही. तर त्या पुस्तकामध्ये पण असं दिलं होतं की तुमच्याला एक हरिओम सोहम असं एक चॅप्टर होतं त्या पुस्तकामध्ये, आणि त्यात दिलं होतं की असे काही तुम्हाला गुरु भेटतील तर ते गुरु भेटल्यानंतर तुमच्या जीवनातले सर्व क्लेश नाहीसे होतील आणि ते सद्गुरू असे असतील की ते लाखो मैलावरून तुमचं रक्षण करू शकते, तुमच्या कुटुंबाचं रक्षण करू शकतात. तर त्यावेळेस मग आम्हाला फक्त असं होतं की ते कुटुंबाचं रक्षण करणं आणि स्वतःचं रक्षण करणं एवढं सुचत होतं, मोक्ष मार्गाचं तर काही सुचत नव्हतं आपल्याला. आणि दरवर्षी आम्ही काय करायचो की महाराष्ट्रामध्ये पूर्ण एक फोर व्हीलर करून जे देवी देवता आहेत सर्वांच्या दर्शनासाठी जायचं. ही जी एक अशी अंध भक्ती होती म्हणायचं आमची की आम्हाला काही माहीत नव्हतं, फक्त दर्शन करण्यासाठी जायचं, गुरु बनवायचे हे सुद्धा काही आपल्याला त्याच्यातलं ज्ञान नव्हतं. तर हे दुःखामुळं मग काय झालं, आम्ही ह्याच्यामध्ये जसं काही पाहिलं की सद्गुरूची ती ओळख दाखवली होती त्याच्यामध्ये थोडी अशी साधना सांगणारे, तर आम्ही थोडं असं गोंधळून गेलोत की म्हणलं बाबा सद्गुरू आपल्याला कुठं भेटणार, हे कोणाला विचारायचं आपण की तुम्हाला भक्ती येते का. मग झोप तर येतच नव्हती काम करून. मग असं डोक्यामध्ये आलं की आपण हे टी व्हीवरती जर पाहिलं तर याच्यावर भरपूर काही सत्संग येतात. मग थोडासा आध्यात्मिकडं कल झाला की नाही कुठंतरी आपल्याला सद्गुरू मिळतील. मग आम्ही ते सत्संग पाहायला चालू केला. तर सत्संगमध्ये देवकीनंदन ठाकूरजी महाराज त्यांचे काही दिवस सत्संग पाहितले. तर त्यांचं ज्ञान तिथपर्यंत सांगितलं त्यांनी की कृष्ण कृष्णापर्यंतची भक्ती तर अगोदरच आम्ही करत होतो, म्हणलं ही करून तर काहीच आपल्याला काही लाभ मिळाला नाही, आता काय लाभ मिळणार आहे. मग परत आम्ही एक ह्याच्यामध्ये राजस्थानमध्ये एक महाराज माउंट आबूला श्री विद्या म्हणून त्यांची एक विद्या आहे, तर त्यांच्याकडे फोन केला होता, ओम नमः शिवायपर्यंतची ते भक्ती सांगतात. तर त्यांनी सांगितले की पाच हजार रुपये लागतात. मग आता हे आपल्याकडे त्यावेळेस एक तर बिमारीनं आपण सगळे हे झालेलं होतं, तर म्हणजे आपल्याकडे काही पैसे राहिलेले नव्हते. दरवर्षी आपल्या जवळपास सत्तर ते ऐंशी हजार रुपये परिवारातून डॉक्टरचा खर्च जायचा, फक्त जनावराचा आणि माणसाचा. सुख तर काही भेटतच नव्हतं कुठं पाहायला. तर मग आम्ही तिथं ब बघितल्यानंतर पाच हजार मागितले गेले. मग पाच हजार पैसे तर आपण देऊ शकत नव्हतो. मग हे रोज असे सत्संग पाहायचे टी व्हीवर अलग अलग ठिकाणी, पण ब्रह्मा विष्णू महेशच्या वरती काही असं कोणी शक्ती आणि ते तुमचं सर्व रक्षण करेल असं काही कोणाची गॅरंटी ना हमी दिसत नव्हती कुठंच.
मग आम्ही याच्यावर भविष्यवाल्याच्या ह्याच्यामध्ये पण थोडासा मी प- गुरफटलो होतो. कारण मी काय केलं होतं, जसं टी व्हीवर आपल्याला रोज रोज नवीन नवीन बाबा आणि नवीन नवीन यंत्र तंत्र ह्याच्यामध्ये थोडंसं घुसलो होतो. म्हणलं शेवट जर हे देवी देवता मदत करत नाहीत तर हे मंत्राचे अधीन आहेत, असं काही आम्हाला एक तंत्रिकानं सांगितलं होतं. तर मग आम्ही काय केलं की बाबा म्हणलं आपण एक सहदेव भाडळे म्हणून म- महाराष्ट्रीयन भाषेमध्ये एक पुस्तक मिळतं, त्याच्यामध्ये काही तंत्र टोटगे दिलेले असते, तो ते पण आणलं वाचलं, इंद्रजाल पण आणलं, असे काही दोन तीन प्रकारचे पुस्तकं आम्ही आणून वाचले. आणि त्याच्यामधून टोने टोने टोटके काही प्रकार असते ते पण करायचा असा विचार केला की बाबा आपण काय करायला पाहिजे, ह्याचा सहारा घेतला पाहिजे. मग आम्ही काय केलं तर न्यूज ट्वेंटी फोर ह्या चॅनलवर एक ॲस्ट्रॉलॉजर होती इंदू आहुजा म्हणून, तिचा कार्यक्रम होता, तर तो आम्ही पाहितला. तर त्याच्यावर ते काय करत, त्यांचा एक दहा रुपये प्रति मिनिट एक कॉल होता आणि त्या कॉलद्वारे ते त्यांच्या तिकडे ज्यांचे प्रॉब्लेम आहेत त्यांचे ते सोल्युशन करायचे. म्हणून आम्ही तिथं फोन केला, त्यांना विचारलं, तर त्यांनी माझी अवस्था तर पूर्ण सांगितली की तुमचं असं आहे तसं आहे, एवढ्या प्रॉब्लेम आहेत. पण त्यांच्यावर जे काही त्यांनी सोल्युशन दिलं होतं की तुम्ही हनुमानाची पूजा करा दर शनिवारी, हे हे द धान्य तिथं ठेवा तुमच्या देव्हाऱ्यावर, तर त्यांनी काही माझा फायदा झाला नाही, त्याचा लाभ भेटला नाही. परत मी एक शनियंत्र म्हणून एक भेटत होतं त्यावेळेस, तर ते पण धारण केलं होतं. ते धारण केल्यानंतर तर संकट अजून वाढले गेली. परत शनी शिंगणापूरला पण जाऊन आलो होतो. शनी शिंगणापूरला गेल्यानंतर फक्त आठ दिवस थोडीशी ऊर्जा आल्यासारखं वाटलं, नंतर काहीच नाही, पहिल्यापेक्षा जास्त अवस्था वाईट झाली. मग कुठल्याही बिमारीने एवढं त्रस्त झालं की शेवट आत्महत्येशिवाय पर्यायच उरला नाही. मग हे बघत असताना शेवट काम करायचं दिवसभर शेतामध्ये आणि रात्री ज्याला झोप येत नव्हती, तर झोप येत नसायची. मग त्यावेळेस काय झालं की अलग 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 सत्संग पाहत बसायचो. मग त्या टायमाला सर्वांचं ज्ञान बघितलं तर कुठल्या चॅनलवर कुठल्या संत महात्म्यानं अशी गॅरंटी घेतली नाही की बाबा तुमच्या माझ्या शरण आल्यानंतर की आपले पूर तुमचे पूर्ण दुःख नाहीसे होतील म्हणून. आणि ज्ञान पण ब्रह्मा विष्णू महेशच्या वरती काही कोणाचंच नव्हतं. तर मला असं वाटतं, असं एक आतून प्रेरणा येत होती की बाबा नाही, कुठंतरी एक परमेश्वर असेल की आपल्याला पूर्ण महाराष्ट्र भ्रमण करायची गरज नाही, कुठंतरी एका परमेश्वराच्या शरण गेल्यानंतर आपल्याला आपलं सर्व दुःख नाहीसे होतील, असं कोणीतरी असेलच ना, असं एक मनामध्ये हे यायचं, भावना यायची की ना कुणीतरी सुपरशक्ती असेल सर्वात मोठी की ते आपलं रक्षण करील. कारण इथं तर विज्ञ दवाखान्यामध्ये तर आपण हरलेलो होतो. तर एक दिवस असं झालं की मी पिक्चर पाहत बसलो होतो, तर पिक्चरवर ॲड आली म्हणून मी काय केलं तर चॅनल चेंज केलं. चॅनल चेंज करीत असताना त्याच्यावर काय आलं, सत्संग चालू आहे, संत रामपालजी महाराज यांचा सत्संग चालू होता. पण थोडंसं थांबल्यानंतर त्यात काय दिसले की ते काय दाखवत होते की ब्रह्मा विष्णू श्री महेश यांची माता दाखवत होते. म्हणलं ह्या संताकडं ना कपडे भगवे ना दाढी आहे, काहीच पोशाखही नाही संताचा, पण हे काहीतरी वेगळं ज्ञान सांगत येते. म्हणून थोडंसं तिथं थांबलो मी. तर त्या दिवशी त्यांनी काय सांगितलं, ब्रह्मा विष्णू महेश यांची माता आणि पिता त्यांनी याच्यामधून श्रीमद देवी भागवतमधून दाखवले की त्यांची माता दुर्गा आहे. आणि थोड्या वेळाने लगेचच त्यांनी दाखवलं शिवमहापुराणमधून की कालब्रह्म हा त्यांचा पिता आहे.
तर मी थोडंसं क असं विशेष वाटलं, म्हणलं की नाही, म्हणलं हे आत्तापर्यंत जे ज्ञान ऐकले त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळंच आहे म्हणलं हे. तर म्हणलं इथं आपण बघायला पाहिजे, थोडा वेळ द्यायला पाहिजे म्हणलं ह्याच्या सत्संगला. मग हे काय केलं तर आम्ही सत्संग बघितलं दुसऱ्या दिवशी परत. तिथून पुढं मी दोन तीन दिवस सलग सत्संग भेटले. त्या सत्संगमध्ये संत रामपाल महाराजांना सांगितलं की कबीरदेव हा पूर्ण परमात्मा आहे, हे वेदामध्ये त्यांनी प्रूफ करून दाखवलं. आणि हे आत्तापर्यंत आमच्या घरामध्ये किंवा आमच्या जिथं काही जे प-, हे येतं असं आम्ही कीर्तनाला वगैरे जायचो तर तिथं फक्त एवढंच सांगितलं जायचं की श्रीकृष्ण हा सुप-, सगळ्यात सुप्रीम गॉड आहे किंवा सगळ्यात मोठी शक्ती आहे, त्याच्यावरती कोणी काही सांगत नव्हतं किंवा जास्तीत जास्त कोणी महादेव सांगायचं, कोणी आ-, आदिमाया शक्ती सांगायचं. मग हे असे संत मी पहिलीच वेळेस बघितले की त्यांनी कबीरदेव हा पूर्ण परमात्मा हे पुराव्यासहित सिद्ध करून दाखवलं. मी म्हण आणि त्या पूर्ण ब्रह्मांडाची रचना हे सांगितलं. मग मी म्हणलं आता एवढं कळालं की आपल्याला त्रास होतोय, पण आपण पूर्ण परमात्म्याची भक्तीच करीत नाही तर आपल्याला कसा लाभ मिळणार आहे यांची पूर्ण किती जरी आपण भक्ती केली तरी. तिथून पुढं चालूच झालं, मी डेली सत्संग पाहायला लागलो. मग मग सत्संग पाहत असताना त्याच्यावरचे खाली एक फ्लॅश यायचा किंवा इथे ज्ञानगंगा नावाचं पुस्तक तुम्हाला फ्री दिलं जाईल. मग ज्ञानगंगा फ्री मिळते असं म्हणल्यानंतर मला असं वाटलं की बाबा इथं फ्री देणारे संत असं कोण आहे की महाराष्ट्रामध्ये दुसरीकडं तर कुठेही गेलं तरी पैसे दिल्याशिवाय काही नाही, फ्रीमध्ये काहीच भेटत नाही. आणि मग तिथून पुढे आम्ही ते सत्संग पाहायला सुरुवात झाली टी व्हीवर.
सर, अ, जसं तुम्ही सांगत आहात की अगोदर तुम्ही ज्या रोगांना त्र रोगांमुळे त्रस्त होतात आणि या रोगांपासून तुम्हाला मुक्तता पाहिजे होती, त्यासाठी तुम्ही बरेचसे उपक्रम साधले, वेगवेगळ्या संतांचे तुम्ही सत्संग ऐकलेत, अ, वेगवेगळे भविष्य करता त्यांचे तुम्ही फोन कॉल्स केले आणि त्यांच्याकडनं मार्गदर्शन केले, तरी पण तुमच्या ज्या व्याधी होत्या त्या पूर्णपणे बऱ्या झाल्या नाही. असं असताना तुम्ही नंतर संत रामपालजी महाराजांचं सत्संग ऐकलं आणि याचा सत्संगामधून अ, तुम्ही ज्ञान अर्जित करून नामदीक्षा घेतली. तर या नामदीक्षेमुळे जे आपल्याला जे काही रोग होते, ज्या काही व्याधी होत्या त्या बऱ्या झाल्यात का?
सर्वप्रथम तर नामदीक्षा घेण्याच्या अगोदर सत्संग पाहिल्यानंतर पुस्तक मागवलं. पुस्तक मागवल्याच्या नंतर मी ते सहा महिने गेले आम्हाला ते पुस्तक वाचण्यामध्ये. आणि इथून पुढं मग असा प्रश्न निर्माण झाला की जायचं तर संत रामपालजी महाराज यांच्याकडं कसं जायचं, कारण हरियाणा ह्या भागामधलं कोणालाच काही माहिती नव्हतं. तर तिथून मग आम्ही जसं काही संत रामपालजी महाराजाच्या दयेने एक वर्षानंतर तिथे गेलो, आश्रममध्ये गेलो आणि तिथून नामदीक्षा घेतली. नामदीक्षा घेतल्याच्या नंतर जशी भक्ती चालू झाली तसं हळूहळू जसं काही म्हणजे प्रत्येक वेळेस दर्शनाला जाईत येत त्याच्यामध्ये इतकं प्रत्येक वेळेस एक चक्कर म्हणजे एक व्याधी दूर झाल्यासारखं हळूहळू ती एकही व्याधी राहिली नाही. आजपर्यंत जर बघितलं तर कुठलीही बिमारी शि-, शिल्लक राहिली नाही शरीरामध्ये. ना दमा आहे, ना सर्दीची ॲलर्जी आहे, ना सांधेदुखी, ना डोकेदुखी, ना प-, मूळव्याध आहे, कुठलीही बिमारी शिल्लक राहिलेली नाही आजपर्यंत. सर्व शरीर माझं एकदम स्वस्थ झालेलं आहे. आज कुठलंही म्हणजे रोग शिल्लकच नाही म्हणायचं. आज टॅबलेट लागतच नाही, मलाच नाही तर माझ्या परिवारामध्ये पण लागत नाही कोणाला. संत रामपालजी महाराजाकडून नामदीक्षा घेतल्याच्या नंतर मला असं एकही दिवस वाटलं नाही की ते तंबाखू घ्यावा किंवा कुठलं काही व्यसन करावं, अशी इच्छाच झाली नाही. त्याच्याकडे जे विकार जे ज- शरीरामध्ये भरपूर अगोदर होते की इतका राग यायचा, असं वाटायचं कधी कधी की ह्याला थोडं काही झालं तर असं वाटायचं समोरच्या व्यक्तीला मारावा किंवा हे करावं, तर हे जे विकार होते ते सगळे नष्ट झाले. आणि आज मला कुठल्याही ह्याच्याकडे जाऊ वाटत नाही की तंबाखू किंवा सिगरेट किंवा दारू हे असं काही बिलकुलच नाही. कुठल्या ह्याच्याकडे माझं बिलकुलच म्हणजे ओढत जात नाही की ती घ्यावा अशी इच्छाच होत नाही त्या भक्तीमुळं.
सर, अ, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांकडनं नामदीक्षा घेतल्यानंतर आपले जे जुने आजार होते ते पूर्णपणे बरे झाले. आज आता आपल्यामध्ये अ, पूर्णपणे अ, कुठल्याही प्रकारची तुम्हाला एक रुपयाची औषध लागत नाही. आणखीन या व्यतिरिक्त आपल्याला काही आर्थिक, शारीरिक किंवा मानसिक लाभ प्राप्त झालेत?
भरपूर लाभ प्राप्त झाले. तर असं लाभाविषयी जर बोलायचं गेलं तर किती वेळ दिला तरी कमीच पडतोय, कारण एवढे लाभ झाले. जसं शरणमध्ये गेल्याच्या नंतर मी एक स सात ते आठ महिन्यानंतरच परमात्माला म्हणलं होतं की नाही परमात्मा, तुम्ही जर सुप्रीम पॉवर आहात आणि जर माझे दुःख सगळे दूर करणार आहेत तर मला फक्त काय करा, जिथं मला तेरा तेरा ट्यूबवेल घेऊन शेतामध्ये पाणी लागत नव्हतं तिथं परमात्मा संत रामपालजी महाराजाच्या दयेनं त्यांना फक्त प्रार्थना लावली, म्हणलं मला ट्यूबवेल घ्यायचा, फक्त पाणी पिण्यासाठी मला हवं आहे म्हणलं. तर जसं काही ट्यूबवेल लावलं तर ऐंशी फुटाला पाणी असं लागलं सर की ते आत्तापर्यंत बंद नाही अजून. हे झालं फक्त त्या ट्यूबवेलचा. त्याच्या व्यतिरिक्त जनावरं जी काही आम्हाला चाळीस हजाराचं जनावर गाय घेऊन दहा हजारामध्ये विकावं लागत होती तर ते पण बंद झालं. ते कधी एक जनावर जरी घेतलं तरी ते शेवटपर्यंत ते व्यवस्थित राहते, त्याला एक एक रुपयाचं पण औषध लागत नाही जनावराला. आणि अगोदर तर काही हे राहत नव्हता. आणि ज्या शेतामध्ये आम्हाला पहिले समजा साठ सत्तर हजार रुपयाचं जे उत्पन्न निघत होतं त्याच्या आज तिप्पट पटीनं चौपट पटीनं उत्पन्न त्याच शेतीमधून निघायला लागलं. परत आणि आर्थिक बाबतीत म्हणलं तर स शेतीमधून जे काही उत्पन्न होतं त्याच्यामुळं तर आपली वृद्धी झालीच झाली. पण जिथं अगोदर फक्त एक टू व्हीलर भेटणं मुश्किल होतं तिथं परमात्मानं दोन दोन टू व्हीलर आणि फोर व्हीलर पण दिला. एवढी संत रामपालजी महाराजांच्या भक्तीमध्ये आल्यावर मला लाभ मिळाला.
अ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांकडनं नामदीक्षा घेतल्यानंतर आपल्याला बरेचसे लाभ प्राप्त झालेत, तर या अनुषंगाने आपण इतर भक्त समाजाला काय संदेश द्याल?
संदेश तर देण्याची माझी काही हे लायकी नाही आहे, पण परमात्माचं एक दास सेवक म्हणून आपण फक्त एवढं विनंती प्रार्थना करू शकतो सर्व महाराष्ट्रीयन बंधू बंधूंना, बंधू भगिनींना, माता भगिनींना, बांधवांना की हे जे मनुष्य जीवन आहे ते एकदम अनमोल आहे आणि ते फक्त संत रामपालजी महाराज यांनी दिलेली जी दि भक्तिमार्ग आहे त्याच भक्तिमार्गाने आपल्याला मोक्षही प्राप्ती होऊ शकते आणि जे माझ्यासारखे दुःखी आहेत त्यांचं दुःख पण दूर फक्त तिथंच होऊ शकतं. अन्यथा दुसऱ्या कुठल्याही भक्तीमध्ये कुठल्याही भविष्यवाल्याकडं गुंतवून फक्त आपण पैशाचा नाश करून घेऊ शकतो, बाकी आपल्याला सुख लागू शकत नाही दुसरीकडं.
सर, अ, जर कोणाला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यायची असेल तर ती व्यक्ती नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
जर संत रामपालजी महाराज यांच्याकडून नामदीक्षा घ्यायची असेल तर सत्संगच्या वेळेस जे स्क्रीनवर नंबर फ्लॅश होते त्याच्यावरती फोन नंबर फोन करून आपण कुठल्या इलाक्यामधून आहेत हे सांगून तुम्ही तिथं संपर्क साधू शकता. आणि संत रामपालजी महाराजांच्या दयेनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्राभर, पूर्ण भारतात म्हणलं तरी स सर्व ठिकाणी नामदान केंद्र चालू आहेत आणि तिथं संपर्क करून नामदान घेऊ शकता.
अ, सर, या अ, जसं तुम्ही सांगत होता की पूर्वी तुम्ही अ, जो तुमचा आजार होता त्या आजार दूर करण्यासाठी अ, बरेचसे प- पैसे खर्च केले, अ, नाना प्रकारच्या फीज दिल्यात. तर जसं तुम्ही संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली आणि इतर भक्तांना जर नामदीक्षा घ्यायची असेल तर त्या नामदीक्षेसाठी अ, कुठल्या कुठल्या प्रकारची फीज आकारल्या जातात किंवा किती खर्च येतो?
संत रामपालजी महाराजाकडून जर नामदीक्षा घ्यायची असेल तर आपल्याला इथं कुठल्याही प्रकारची फीस किंवा एक रुपयाही खर्च करायची जरूरत नाही लागत. तर इथं या उलट काय आहे तर जे आपल्या नामदीक्षामध्ये जे काही सामग्री दिली जाते, इथून आपल्याला तीन सकाळ, दुपार आणि संध्याकाळच्या आरतीचं पुस्तक आहे, मंत्र कार्ड आहे, तर ते आपल्याला सर्व सर्व जी काही सामग्री लागती नामदीक्षेसाठी तर ती सर्व फ्रीमध्ये दिली जाते, एक रुपया पण आपल्याकडून घेतला जात नाही. आणि त्यांच्याविषयी जे काही हे भ्रम दिलेलं आहे की पैसे घेतले जाते पेपरमध्ये किंवा टी व्हीमध्ये जे आपण पाहिलेलं आहे ते पूर्णपणे गलत आहे. कारण जे बाहेर जे लोक आहेत, बाहेर जो समाज आहे, संत रामपालजी महाराज यांच्या व्यतिरिक्त जो काही समाज आहे तो फक्त पैसेच घेऊन सगळं काही करतो. त्याच्यामुळे इथं बाहेरच्या समाजाला असं वाटतं की पैसे घेतले जातात किंवा हे खोटे सगळे, तर इथं काही पैसे वगैरे काही घेतलं जात नाही, तर आपल्याला सगळं निःशुल्क दिलं जात आहे.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.